संसद भवनाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमावर विरोधकांनी मात्र बहिष्कार टाकला. अशातच राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी या कार्यक्रमावर टीका केली. मला आनंद आहे की मी तिथे गेलो नाही असं ते म्हणाले. तसंच आपण देशाला मागे नेत आहोत का असा प्रश्नही मला पडला असं शरद पवार म्हणाले.
मी त्या ठिकाणी गेलो नाही याचं आणखी मला समाधान वाटतं आणि त्याचं कारण की ज्या लोकांची तिथं उपस्थिती होती आणि जे काही धर्मकांड वगैरे काम सुरू होतं ते पाहिल्याच्या नंतर आधुनिक भारताची संकल्पना जी जवाहरलाल नेहरूंनी मांडली ती संकल्पना आणि आत्ता पार्लमेंटमध्ये चाललं आहे याच्यात जमीन अस्मानाचं अंतर आहे. पुन्हा एकदा आपण देशाला काही वर्ष पाठीमागे नेतोय का काय अशी चिंता वाटायला. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती यांना निमंत्रित करणं जबाबदारी होती, पण पार्लमेंटच्या कोणत्याही कामाची सुरुवात ही राष्ट्रपतींच्या उपस्थितीत किंवा त्यांच्या भाषणातून होत असते. तर संसदेचा कार्यक्रम याचा अर्थ लोकसभा आणि राज्यसभा, आणि त्याच्यामध्ये लोकसभेचे स्पीकर दिसले आनंद आहे, पण राज्यसभेचे प्रमुख जे आहेत, चेअरमन आहेत, ते उपराष्ट्रपती आहेत, त्यांचं त्या ठिकाणी कुठं उपस्थिती यत्किंचितही दिसली नाही. आणि त्यामुळं हा सगळाच कार्यक्रम, हा सगळा सोहळा असा मर्यादित घटकांच्या पुरताच होता का काय अशी शंका येणारी स्थिती आहे.